महाराष्ट्रामध्ये अपघातांचं प्रमाण फार प्रचंड वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात अपघाताचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. महाराष्ट्र राज्य हे अपघाताच्या बाबतीमध्ये देशामध्ये जवळपास तिसऱ्या क्रमांकाला त्या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय,
चला.
मंत्री महोदयांनी उत्तर या ठिकाणी देत असताना आकडेवारी देखील या ठिकाणी दिलेली आहे.
होऊ दे,
आकडेवारी देखील या ठिकाणी दिलेली आहे. मागच्या वर्षामध्ये जवळपास 36,084 अपघात झालेत आणि त्याच्यामध्ये 15,335 लोक त्या ठिकाणी मृत्यू.
होऊ दे ना.
या ठिकाणी नाशिक विभागामध्ये देखील आज मागच्या वर्षामध्ये 5,342 अपघात या ठिकाणी झाले आणि त्याच्यामध्ये जवळपास 2,827 लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत. अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील गत वर्षामध्ये 1,307 अपघात झाले आणि जवळपास 958 त्या ठिकाणी लोक मृत्युमुखी पडले, 461 लोक किरकोळ जखमी झालेत, 737 लोक गंभीर जखमी झालेत. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर देताना या ठिकाणी मुद्दा क्रमांक 2च्या बाबतीमध्ये उत्तर देत असताना माझा प्रश्न असा होता की राज्यातील सुरक्षा समितीची स्थापना झाल्यानंतर राज्यातील 90 महामार्गावर इंटेलिजन्स ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम बसवण्याच्या घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही, हे खरे आहे काय? याच्यावर मला त्या ठिकाणी उत्तर मिळालेलं नाही. खाली उत्तरामध्ये त्याचा कुठेही उल्लेख नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे की सुरक्षा निर्माण करण्यासाठी त्या ठिकाणी ज्या उपाययोजना या ठिकाणी सुचवल्या गेलेल्या आहेत त्या उपाययोजनांची अंमलबजावणी मला असं वाटतं झालेली नाही. कारण माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जी जी कायमस्वरूपी कायम नेहमी सातत्यानं अपघात होणारी जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणं जर पाहिली तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या योजना उपाययोजना केलेल्या नाहीत आणि म्हणून उपाययोजना केल्याचं उत्तर या ठिकाणी मंत्री महोदयांनी दिलेलं आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होते की नाही याचा एकदा खुलासा व्हावा हा माझा प्रश्न आहे.